गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. गुरुपौर्णिमाविषयी आपण काही उपाय पाहणार आहोत ते या व्हिडिओच्या माध्यमातून. सनातन परंपरेत आषाढ महिन्यातील पौर्णिमेची तारीख खूपच शुभ आहे. हा दिवस आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करतो, कारण या तिथीला महर्षी वेदव्यासजींचा जन्म झाला होता, जे वेदांचे निर्माता आहेत. म्हणूनच या दिवसाला आपण आषाढी पौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हणतो. यावर्षी गुरुपौर्णिमेचा उत्सव दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी साजरा केला जाईल. हा विशेष दिवस गुरुप्रती श्रद्धा, कृतज्ञता आणि समर्पण व्यक्त करण्यासाठी आहे. गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्याने जीवनात सुख, समृद्धी, यश आणि मानसिक शांती मिळते. आपण या उपायांबद्दल सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नंबर एकचा उपाय आहे यशासाठी. जर तुमच्या खूप प्रयत्नानंतरही तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी देवाला पिवळी मिठाई अर्पण करा आणि नंतर ती प्रसाद म्हणून वाटून घ्या. त्यामुळे रखडलेली कामे जलद होण्यास मदत होईल. जर तुमच्या कुंडलीत गुरुग्रह कमकुवत असेल तर जीवनात सतत संघर्ष सुरू राहतो. अशा परिस्थितीत तुम्ही या दिवशी पिवळी हळद, पिवळी डाळ, बेसनाचे लाडू, केळी, बेसनाची डाळ, केशर किंवा पितळीची भांडी यासारखी पिवळ्या रंगाशी संबंधित वस्तू दान करू शकता. यामुळे बृहस्पती बळकट होतो आणि तुमच्या जीवनात शुभ परिणाम मिळू शकतात. उपाय आहे दुसरा, आर्थिक प्रगतीसाठी. या दिवशी पिवळे कापडे, धान्य, मिठाई इत्यादी दान केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. विशेषतः गरजूंना दान केल्याने शुभ फळ मिळते. नंबर तिसरा उपाय आहे वैवाहिक जीवन सुधारण्यासाठी. वैवाहिक जीवनात शांती मिळण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्र स्थापित करा आणि त्याची पद्धतशीर पूजा करा. हा उपाय वैवाहिक जीवनातील समस्या कमी करण्यासाठी मदत करतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही काम करणे अशुभ मानले जाते, जे तुमच्यासाठी हानिकारक असू शकते. अशी कामे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील हिरावू शकतात. या दिवशी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत ते देखील आपण जाणून घेऊया. यावर्षी गुरुपौर्णिमेचा शुभ सण दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. हा दिवस केवळ गुरूंबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नाही, तर वेदांचे संकलन करणारे ऋषी वेद व्यास यांची जयंती म्हणून देखील साजरा केला आहे.
या कारणास्तव या दिवसाला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक त्यांच्या शिक्षकांचे आदर आणि भक्तीने स्मरण करतात आणि जप, दान, पूजा यासारख्या पुण्यकर्मांना विशेष महत्त्व आहे. तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी पूजा देखील केली जाते. हा दिवस जितका शुभ आहे तितकाच तो सावधगिरीने साजरा करणे देखील महत्त्वाचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही विशेष कामे करणे टाळावे, कारण यामुळे देवी लक्ष्मीला राग येऊ शकतो आणि जीवनात धन आणि आनंदाचे नुकसान होऊ शकते. म्हणून या शुभप्रसंगी लक्ष्मी आणि गुरु देवींचे शुभ आशीर्वाद कायम राहावेत म्हणून संयम आणि भक्ती खऱ्या मनाने पूजा करणे आवश्यक आहे. या दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात ते देखील आपण जाणून घेऊया. मांस, मद्य, तामसिक अन्न टाळा. या पवित्र दिवशी लसूण आणि कांदा यांसारखे मांस, मद्य आणि तामसिक अन्न पूर्णपणे टाळावे. असे अन्न खाल्ल्याने केवळ आध्यात्मिक हानी होत नाही तर देवी लक्ष्मीलाही राग येतो. याचा परिणाम घरांमधील आनंद, शांती आणि आर्थिक हानी होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गुरूंचा आदर करा. गुरुपौर्णिमा ही तुमच्या गुरुबद्दल कृतज्ञता, आदर व्यक्त करण्याचा एक प्रसंग आहे. जर कोणी त्यांच्या गुरूंचा अनादर केला किंवा दुर्लक्ष केले तर ते अत्यंत अशुभ आहे. तुमच्या गुरूंचा आदर केल्याने तुम्हाला ज्ञान आणि जीवनात यश दोन्ही मिळते, म्हणून आदर नक्की करावा. या दिवशी राग आणि वाद नक्की टाळा. हा दिवस शांती आणि धनासाठी आहे, म्हणून या दिवशी रागवणे, कोणाशी भांडणे किंवा वाईट शब्द वापरणे नकारात्मक ऊर्जाला आमंत्रण करते. विशेषतः महिलांशी गैरवर्तन केल्याने देवी लक्ष्मीला नाराजी होते. उलट जर तुम्ही महिलांचा आदर केला आणि त्यांना भेटवस्तू दिल्या तर तुम्हाला संपत्ती आणि सौभाग्य मिळते. गुरुपौर्णिमा पूजाविधी कशी करावी हेही आपण बघूया. यावर्षी विशेष योग निर्माण झाल्यामुळे गुरुपौर्णिमा खूप फलदायी ठरेल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून आणि स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर घरातील प्रार्थनास्थळी बसलेल्या सर्व देवी देवतांना नमस्कार करावा. या दिवशी वेदांचे निर्माता वेदव्यास यांची पूजा करावी आणि जर तुम्ही एखाद्याला तुमचा गुरु बनवला असेल तर त्याच्या चरणाची पूजा करावी आणि तुमच्या गुरूंचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. या दिवशी गुरुव्यतिरिक्त भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. या दिवशी गायीची पूजा केली जाते. सेवा आणि दान केल्याने अक्षय पुण्य आणि चांगले आरोग्य देखील मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरु म्हणून तुम्हाला जर आवडत असतील तर श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरु म्हणून देखील तुम्ही पूजा करू शकता. स्वामी महाराज हेही आपले गुरुच आहेत. गुरुपौर्णिमा पूजा शुभ वेळ दोन हजार पंचवीस ब्रह्मपूजा मुहूर्त पहाटे चार दहा ते चार पन्नास अशी आहे.
पूजा मुहूर्त सकाळी अकरा एकोणसाठ ते दुपारी बारा चोपन्न पर्यंत मुहूर्त आहे. दुपारी बारा पंचेचाळीस ते तीन चाळीस पर्यंत आपण पूजा करू शकतो. संधीप्रकाश वेळ संध्याकाळी सात एकवीस ते सात एक्केचाळीस पर्यंत आहे. तुम्हीही तुमच्या गुरूंची सेवा करून पुण्य नक्कीच मिळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर आजचा हा गुरुपौर्णिमेविषयी जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमच्या एका लाईकने मला प्रेरणा मिळते पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. तुमचे खूप खूप मनापासून आभार. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.